अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई, तुम्हाला माहीतच असेल की सरकारनं जे शासन निर्णय आणलेला आहे उन्हाळी सुट्टीबाबत, त्याबाबत महत्त्वाचं आता जे कृती समिती आहे यांच्याबद्दलचं जे एक विधान आहे ते समोर आलेलं आहे, एक बातमी समोर आलेली आहे, ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर शासन निर्णयामध्ये तुम्हाला माहीत आहे की तुम्हाला एका महिन्याऐवजी तुम्हाला अगोदर 1 महिन्याची सुट्टी मिळायची उन्हाळी, परंतु आता ती फक्त 16 दिवसांचीच प्रत्येकीला मिळणार आहे आणि तेही अंगणवाडी मदतनीस ताईंना अगोदर सुट्टी मिळणार आहे 16 दिवसांची. त्याचनंतर तुमची सुट्टी झाल्यावर तुम्ही जेव्हा मग अंगणवाडीमध्ये असाल त्यावेळेस अंगणवाडी सेविका ताई या सुट्टीवर जाणार आहेत 16 दिवसांसाठी. अशा प्रकारचं हे निवेदन. आता ह्या सुट्ट्या अशा का झाल्या आहेत, सुट्ट्यांमध्ये कटौती का करण्यात आलेली आहे? कारण की या अगोदर तर 1 महिन्याची सुट्टी मिळत होती, परंतु FRS सिस्टममध्ये आता नोंदणी किंवा मग ते तपासणी आहे ते बाकी असल्या कारणानं काही ठिकाणी काही जिल्ह्यांमध्ये आता अंगणवाडी सेविकाताईंना उशिरा सुट्टी मिळत आहे आणि त्यांच्या सुट्ट्यासुद्धा कमी करण्यात आलेल्या आहेत. तर अशामुळे आता अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई ह्या नाराज झालेल्या आहेत, सुट्ट्या कमी झालेल्या आहेत आणि उन्हाचा ताप खूप जास्त असल्यामुळे मुलांनासुद्धा उन्हामध्ये होरपळून निघत आहेत मुलं आणि त्यामुळे एका महिन्याची सुट्टी द्यायला हवी सरकारनं, अशा प्रकारची मागणीसुद्धा त्यांनी केलेली आहे. तर पूर्ण माहिती बघून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी देवानंद गवांदे, स्वागत करतो आपलं आपल्या लाडके यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, सोलापूर एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत कार्यरत सर्व प्रकल्पातील अंगणवाडी सेविकांना 2 ते 17 मे या काळात उन्हाळी सुट्टी असणार आहे. तर अंगणवाडी मदतनीस यांना या कर्मचाऱ्यांना 18 मे ते 2 जूनपर्यंत उन्हाळी सुट्टी असेल, असे आदेश महिला व बाल विकास अधिकारी यांनी काढले आहेत. पोषण ट्रॅकरमधील नोंदणी सुपोषित ग्रामपंचायतीचे अभियान मदतीत पूर्ण होण्यासाठी हा बदल करण्यात आलेला आहे. तसेच अंगणवाडी कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर मिळणारी रक्कम अजूनही 75,000 ते 1 लाखापर्यंतच आहे. म्हणजे बघा, 75,000 अंगणवाडी मदतनीसताईंना मिळत असते निवृत्तीनंतर, त्याचबरोबर 1 लाख रुपये सेविकाताईंना मिळते निवृत्तीनंतर. याशिवाय मदतनीस व सेविकांना 5,000 रुपयाचे मानधन वाढले, पण त्याच्यावरील कामाची जबाबदारी जास्त टाकली आहे. त्यातच केंद्राने पोषण ट्रॅकरवर दररोजच्या नोंदणी करण्यासाठी FRS प्रणाली आणली आहे. दुसरीकडे सुपोषित ग्रामपंचायतीचे अभियान सुरू आहे, त्यामुळे अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना केवळ 15 दिवसांचीच उन्हाळी सुट्टी दिलेली आहे. त्यामुळे त्यांच्यात खूप मोठी नाराजी झालेली आहे आणि त्या नाराजी व्यक्त करत आहेत. प्राथमिक माध्यमिक शाळांमधील सर्व शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना 45 दिवसांची उन्हाळी सुट्टी असते. त्याचप्रमाणे अंगणवाडी सेविका मदतनीस कर्मचाऱ्यांना देखील उन्हाळी सुट्टी असावी.
अशी मागणी महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती संघटनेने केलेली आहे. म्हणजे त्यांनासुद्धा कमीत कमी 1 महिन्याची तरी सुट्टी, उन्हाळी सुट्टी ही मिळायला पाहिजे अशी कृती समितीने मागणी केलेली आहे. तर इथं बघा, निर्णयावर बहिष्कार, 1 मे नंतर आम्ही उन्हाळी सुट्टी घेणार. पोषण ट्रॅकर ॲपवर नोंदणी करताना विद्यार्थ्यांच्या पालकांना बोलावून त्यांचे फोटो काढून त्यांच्या मोबाईलवर आलेला OTP घेऊन नोंद करावी लागत आहे आणि ही प्रक्रिया खूप किचकट असून वेळखाऊ आहे. तर या नव्या पद्धतीवर बहिष्कार टाकून 1 मे रोजी महाराष्ट्र दिन साजरा करून आम्ही यावर बहिष्कार टाकणार आहोत आणि सुट्टी घेणार आहोत, असं अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांनी कृती समितीला सांगून कृती समितीने ही पावले उचललेली आहेत. तर पुढे बघा, बहिष्कार टाकून 1 मे रोजी महाराष्ट्र दिन साजरा करून सर्व सेविकांनी उन्हाळ्याची सुट्टी घ्यावी, ही FRS पद्धत बंद करावी, यासाठी कृती समितीने शासनाला बहिष्काराचे पत्र पाठवले आहे. या नव्या पद्धतीमुळे अंगणवाडी कर्मचाऱ्यांना उन्हाळी सुट्टी उशिराने व कमी दिवसांची मिळणार आहे. आम्ही त्याचा बहिष्कार करत आहोत आणि संघटनेद्वारा सुद्धा याचा बहिष्कार केला जात आहे. सूर्यमणी गायकवाड, राज्य कार्याध्यक्ष, अंगणवाडी कर्मचारी कृती समिती. तर बघा, राज्य कार्याध्यक्ष आहेत ह्या सूर्यमणी गायकवाड यांनी सुद्धा सांगितलं की बहिष्कार टाकून आता आम्ही थेट 1 मे पासून उन्हाळी सुट्टीवर जाणार आहोत एका महिन्यासाठी. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.